विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री कुर्डुंकर सर, तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या विद्यालयात लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडत आहे. तरी मी मोठ्या गटातील स्पर्धक सिद्धार्थ शिंदे तुम्हाला अण्णाभाऊ साठेंबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे ही नम्र विनंती. आपल्याला माहीतच आहे की अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवे तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला आणि अण्णाभाऊ साठे नावाचा क्रांतीसूर्य उगवला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वाळूबाई असे होते. त्यांना लहान भाऊ शंकर व बहीण जाईबाई होत्या. अण्णाभाऊ साठे शाळा शिकले नाही, ते केवळ दीड दिवसच शाळेत गेले. तेथील सवर्णाद्वारे होणाऱ्या भेदभावांमुळे ते त्यांना शिक्षण घेता आले नाही. गरिबी व भेदभावांमुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. परत त्यानंतर ते आपल्या वडिलांबरोबर मुंबईत आले. तिथे त्यांनी मिळेल ते काम केले. त्यांना जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाही. ते म्हणत की नैराश्य तलवारीवर साचलेल्या धुळीसारखे असते आणि धूळ झटकली की ती तलवार पुन्हा धारदार बनते, अशी त्यांची विचारसरणी होती. शाळा न शिकताही आपल्या लेख लेखणीतून साहित्य क्षेत्रा क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली आणि त्यांचे लोकशाहीर म्हणून नाव लौकिक झाले. ते म्हणत की मी जे जीवन जगतो, बघतो, अनुभवतो तेच मी लिहितो. त्यांनी अनेक कादंबऱ्या, कथासंग्रह, लोकनाट्य, पटकथा, लावणी यांची निर्मिती केली. त्यांची मुंबईची लावणी माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, या लावण्या अविस्मरणीय आहेत. रशियातून जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे गाणारे ते प्रथम लोकशाही लोकशाहीर होते. जगबदल घालून गाव सांगून गेले माझं भीमराव हे आंबेडकरांवरील गीत सुद्धा खूप गाजले. अण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्रात प्रचंड जनजागृती केली. गोवा मुक्ती संग्राम आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीत त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण होते. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, या देशाला संविधान मिळालं, फक्त पाहिजे होती ती मुंबई. तुम्हाला सांगतो की या देशाची मुंबई, या महाराष्ट्राची मुंबई आम्ही कदापि गुजरातमध्ये जाऊ देणार नाही. भले आमच्या रक्ताने माखलेली प्रेतं पडली तरी चालतील, भले आम्ही मेलो तरी चालेल, पण आम्ही आम्ही आमची मुंबई गुजरातमध्ये जाऊ देणार नाही. आणि अखेरच तो दिवस उगवला. एक मे एकोणीसशे साठ रोजी आपली मुंबई आपल्या महाराष्ट्रात आली आणि त्यात महत्त्वाचं काम होतं ते व्यक्तिमत्व म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अशा या थोर शिवशाहीर भारताच्या साहित्यातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी निधन झाले. मी जाता जाता एवढेच बोलतो की असा मोहरा झाला नाही कधी न होणार, असा मोहरा झाला नाही कधी न होणार, अण्णाभाऊ साठे नाव जगात गर्जत राहणार, जगात गर्जत राहणार. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.